नमस्कार मित्रांनो, आज आपण लिंग हा टॉपिक पाहणार आहोत. तर पहा, सुरुवातीला आपण लिंग म्हणजे काय ते समजून घेऊया. नामाच्या रूपावरून एखादी वस्तू वास्तविक अगर काल्पनिक पुरुष जातीची आहे की स्त्री जातीची आहे की दोन्हीपैकी कोणत्याच जातीची नाही असे ज्यावरून कळते त्याला त्या शब्दाचे लिंग असे म्हणतात. लिंग म्हणजे काय आहे? तर ज्या काही आपल्या अवतीभोवती अनेक वस्तू असतात, सजीव निर्जीव, मग त्यांची जात कोणती आहे, ती पुरुष जातीची आहे का स्त्री जातीची आहे किंवा ह्या दोन्हीपैकी कोणत्याच जातीची नाही असं ज्या शब्दावरून आपल्याला कळते त्या शब्दाला लिंग असे म्हणतात. आपल्या मराठीमध्ये लिंगाचे प्रकार तीन आहेत. पहिला प्रकार आहे पुल्लिंग, दुसरा आहे स्त्रीलिंग आणि तिसरा आहे नपुसकलिंग. आता आपण पहिला प्रकार समजून घेऊया, पुल्लिंग. तर पहा, ज्या नामावरून पुरुष जातीचा बोध होतो ते पुल्लिंग असते. लक्षात घ्यायचं आहे व्यवस्थित. आता उदाहरणार्थ अजय बागेत गेला, या ठिकाणी नाम कोणतं आहे? अजय. अजय काय आहे? पुरुष जातीचा आहे, मुलगा आहे म्हणजे पुरुष जातीचा आहे, त्यामुळं अजय हे काय आहे? पुल्लिंग आहे. आता दुसरं वाक्य पाहूया, सूर्य डोंगराआड गेला. आता या ठिकाणी सूर्य, आता हे कसं ओळखायचं, पुल्लिंग आहे का स्त्रीलिंग आहे का नपुसकलिंग आहे? तर ह्याच्या अगोदर आपण सर्वनाम लावून पाहायचं आहे. आपण पुरुष जातीचा उल्लेख करत असताना तो म्हणतो, तो. तसं आता सूर्याच्या अगोदर आपल्याला कोणतं सूर्य सर्वनाम लावावं लागेल बरं? तो सूर्य, ती सूर्य असं आपण म्हणत नाही, तो सूर्य. म्हणून सूर्य हे नाम काय झालं? पुरुष जातीचं आहे, म्हणून सूर्य सुद्धा पुल्लिंगी आहे. आता पुढचं पहा, आंबा. आता तुम्हाला सगळ्यांना पटकन सांगता येतं, आंबा पण काय आहे? पुल्लिंगी रूपामध्ये येतो. तर बघा, पुल्लिंगी नामाचा उल्लेख तो या सर्वनामाने करतात. आपल्याला पुल्लिंग ओळख ओळखत असताना किंवा पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग हे सगळे लिंगाचे प्रकार ओळखत असताना आपल्याला सर्वनामांचा वापर करायचा आहे. आता सर्वनामं कोणती? तो, ती, ते. जर पुरुष जातीचा असेल तर तो म्हणायचं, स्त्री जातीचा असेल तर ती, आणि या दोन्हीपैकी नसून नपुसकलिंगी जर असेल तर त्यासाठी ते हे सर्वनाम आपण वापरायचं आहे. या सर्वनामावरून तुम्हाला अगदी चांगल्या प्रकारे समजेल की त्याचं लिंग कोणतं आहे. तर चला आपण पुढचा लिंगाचा प्रकार पाहूया, स्त्रीलिंगी. आता स्त्रीलिंगी म्हणजे काय? तर ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो, ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो ते स्त्रीलिंगी असते. आता यामध्ये सर्व प्रकारच्या मुली, बायका, महिला या सगळ्यांचा उल्लेख होतो. तर आता पक्षी, प्राणी ह्यांचा सुद्धा याच्यामध्ये उल्लेख होतो. तर ती सगळी कशी ओळखायची ते आता आपण पाहणार आहोत. आता स्त्रीलिंगी नामाचा उल्लेख करताना ती या सर्वनामाने करतात. आता पहा बरं, आपण ब गाय म्हणायचं आहे आपल्याला, ती गाय म्हणतो, तो गाय म्हणत नाही. म्हणजे गाय हे काय आहे? स्त्रीलिंगी आहे. त्यानंतर आता उदाहरण पाहूया या ठिकाणी. रिया हुशार आहे. आता रियाचं लिंग कोणतं आहे? ती रिया म्हणतो आपण, त्यामुळे रिया हे नाम जे आहे ते काय आहे? स्त्रीलिंगी आहे. आता दरी, दरी खोल आहे. आता दरी म्हणत असताना तो दरी आपण असं म्हणत नाही, ते दरी पण म्हणत नाही, आपण काय म्हणतो? ती दरी. ती म्हणजे स्त्री जातीचा बोध होतो, त्यामुळं दरी हे नाम काय आहे? स्त्रीलिंगी आहे. आता शाळा सुंदर व स्वच्छ आहे. तर शाळा म्हणताना सांगा बरं काय म्हणायचं? ती शाळा, अगदी बरोबर. म्हणून शाळा हे सुद्धा काय आहे? स्त्रीलिंगी आहे. त्यानंतर भाजी, भाजी ताजी आहे, ती भाजी म्हणतो आपण, त्यामुळं भाजी सुद्धा काय आहे? तुम्ही मनातल्या मनात ठरवायचं आणि लगेच तिथं त्याचा लिंग लिहून टाकायचं, ती भाजी. त्यामुळं भाजी सुद्धा काय आहे? स्त्रीलिंगी आहे. तर तुम्हाला आतापर्यंत पुल्लिंग आणि स्त्रीलिंग कसं ओळखायचं ते अतिशय चांगल्या पद्धतीनं समजलेलं आहे. आता आपण पुढचा प्रकार पाहणार आहोत, नपुसकलिंग. आता नपुसकलिंग म्हटलं की स्त्री पण नाही आणि पुरुष पण नाही, तिसराच, त्याला काय म्हणायचं आहे? नपुसकलिंगी. म्हणजे ज्या नामावरून पुरुष किंवा स्त्री जातीचा बोध होत नाही ते नपुसकलिंगी असते. बघा, अशा प्रकारच्या नामाचा उल्लेख ते या सर्वनामाने करतात. म्हणजे आपल्याला आपणाला नपुसकलिंग सांगत असताना ते हे सर्वनाम वापरायचं आहे. तर पहा उदाहरणार्थ, झाड उंच व मोठे आहे. आता झाड म्हणताना आपण तो झाड म्हणतो का? नाही. ती झाड पण नाही. आपण काय म्हणतो सांगा बरं? ते झाड. अगदी बरोबर. काय म्हणतो आपण? ते झाड उंच व मोठे आहे. म्हणजे हे काय झालं? झाड हे नाम नपुसकलिंगी झालं. आता वासरू गोजीरवाने आहे. आता वासरूचं लिंग कोणतं येणार आहे? ते वासरू, म्हणून हे सुद्धा नपुसकलिंगी आहे. आता फुल म्हणताना ती फुल म्हणत नाही, तो फुल पण आपण म्हणत नाही, आपण काय म्हणतो? ते फुल. त्यामुळं फूल हे सुद्धा काय झालं? नपुसकलिंगी झालं. तर बघा बरं, बघा किती सोपं आहे स्त्रीलिंग, पुल्लिंग आणि नपुसकलिंग ओळखायचं. तर बघा, हे तिन्ही पण लिंग ओळखत असताना तुम्ही सर्वनामाचा वापर करायचा अगोदर. जोपर्यंत तुमचा चांगला सराव होत नाही त्याच्या अगोदर लावून पाहायचं, तो बसतंय, ती बसतंय का ते बसतंय, असं तुम्ही त्याच्या अगोदर सर्वनामं लावून पाहायची आणि त्याच्यावरून त्याचं तुम्ही लिंग ठरवायचं आहे. म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये चुकणार नाही आणि समजायला पण सोपं जाईल. तर बघा, एखाद्या नामाचे लिंग बदलल्यास क्रियापदाचे रूपही बदलते. आता एखाद्या नामाचं जर लिंग बदललं, मुलाऐवजी मुलीचं नाव नाव आलं तर काय होतं? त्याचं क्रियापद जे आहे ते काय होतं? बदलतं. आता उदाहरणार्थ आपण एक वाक्य पाहूया. इथं मी एक वाक्य घेते.
गीता अभ्यास करते. गीता अभ्यास करते. आता गीता हे काय झालं? स्त्रीलिंगी आहे. आपण गीताच्या ऐवजी एखाद्या मुलाचं नाव घेऊया. या ठिकाणी आपण घेतलं आहे रोहन. पहा, आता रोहन अभ्यास आता करते येईल का नाही येणार? आता इथं काय येणार आहे? करतो. तर पहा बरं, क्रियापद बदललं का नाही? म्हणजे इथलं नाम बदललं की क्रियापदामध्ये सुद्धा बदल झाला. म्हणजे लिंग बदललं की क्रियापदाच्या रूपामध्ये सुद्धा काय होतो? बदल होतो. हा एक नियम आहे, तुम्ही तो लक्षात ठेवायचा आहे. रिकाम्या जागा वगैरे भरताना ह्याचा तुम्हाला उपयोग होणार आहे. तर बघा, तुम्हाला लिंगाचे तिन्ही प्रकार अतिशय छान पद्धतीने समजलेले आहेत. हा भाग कोणत्याही स्पर्धा परीक्षेला असतो, त्यामुळे ते, तो तुम्ही नीट समजून घ्यायचा आहे, त्याचा आणखीन सराव करायचा आहे आणि जी काही तुम्हाला नामं देणार आहे ती तुम्ही व्यवस्थित लिहून ठेवायची आहेत. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करायला विसरू नका. अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा.